नमस्कार, Aamrapali News Channel च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दादर चैत्यभूमी परिसरात सुप्पारक धम्म सेवा संघातर्फे स्वच्छता अभियान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर चैत्यभूमी परिसरात भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित असल्याने परिसर स्वच्छ, सुस्थित सुस्थित आणि स्वच्छतेबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने सुप्पारक धम्म सेवा संघ नालासोपारा पश्चिम यांच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. रविवार रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता संघातील पदाधिकारी व सभासदांनी दादर चैत्यभूमी परिसरात एकत्र येत स्वच्छता उपक्रमाची सुरुवात केली. परिसरातील रस्ते, पायवाटा, किरण मंदिराजवळील परिसर, भाविकांच्या वावराच्या ठिकाणी पसरलेला कचरा गोळा करून स्वच्छतेचे स्वच्छतेचे काम सक्रियपणे पार पाडण्यात आले. या उपक्रमात संस्थेचे पदा पदाधिकारी सुदेश सावंत, संजय कांबळे, रमेश भगत, समीर जाधव, समीर सावंत, सुभाष शिंदे, सहदेव कांबळे, सुशांत पवार, सुमेध भगत, भारती सावंत, पूजा पवार, आयुष्मान आशुयू जाधव, वैभव लोखंडे, विजय झाडे, प्रबुद्ध मोरे, विकल्प लोखंडे, अद्वित जाधव, मंगेश मोहिते इत्यादी सदा सदस्यांनी सहभाग होऊन स्वच्छता मोहीम राबवली. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.